मागच्या दोन आमदारांनी या ठिकाणी आपल्या भावनांचा, आपल्याशी खोटं बोलण्याचा कसा एक प्रकारे खेळ केला हे तुमच्या समोर मुद्दामून सांगणार आहे. पहिला प्रश्न, विजयराव शिवतारे यांनी 2009 साली घोषणा केली, गुंजवणीचं पाणी आणेल, दुष्काळात हा तालुका जन्माला आलो पण लवकरच हा दुष्काळ मी संपेल, मरताना इथे दुष्काळ नसेल. आम्हाला खूप आनंद झाला की 2014ला त्यांना त्या खात्याचं मंत्रिपद मिळालं. मित्र, तुम्हाला एक सांगू इच्छितो, ते ज्या वेळेला हे खात्याचे मंत्री झाले त्याच्या 6 महिने अगोदर त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण यांना संभाजीराव पत्र लिहिलं होतं की मी केवळ विरोधी पक्षाचा आमदार आहे म्हणून तुम्ही 95% पूर्ण झालेल्या गुंजवणीचं काम, उरलेलं 5% काम तुम्ही आम्हाला निधी देत नाही म्हणून मी उपोषणाला बसतोय. झालं, उपोषणाचं नाटक झालं, सगळं झालं. आणि 6 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, 4-6 महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. असो, निवडणुका येतात जातात, कोणीतरी जिंकतं, परंतु जिंकल्यानंतर तो माणूस त्या तालुक्यातील सगळ्या जनतेचा आमदार असतो, कुठल्या एका पक्षाचा आमदार नसतो किंवा त्याच्या फक्त कार्यकर्त्यांचा आमदार नसतो. त्यांना प्राथम्य असतं, परंतु सगळ्या जनतेचं प्रतिनिधित्व तो करत असतो. असं असताना त्यांना राज्याच्या इरिगेशन खात्याचं किंवा पाटबंधारे खात्याचंच राज्यमंत्रीपद मिळालं. मी मंत्रालयात काम केलेलं आहे. एका मंत्र्याचं दुसऱ्या मंत्र्याकडे काम असेल, दुसऱ्या खात्याच्या मंत्र्याकडे काम असेल दुर्गाडे सर, तर त्यांना ती फाईल घेऊन तिकडे जावं लागतं. आणि अशा परिस्थितीत यांनाही इरिगेशन खात्याची फाईल घेऊन दुसरीकडेही जायचं नव्हतं, तरी सुद्धा त्यांना ते उरलेलं 5% काम पूर्ण करता आलं नाही. आणि असा माणूस माझ्यावरती आरोप करतो वेगवेगळे, त्याच्यावरती मी येणार आहे. म्हणजे खोटं किती बोलावं आणि किती वर्ष बोलावं आणि किती रेटून बोलावं याचं उत्तम उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल कोणाला तर विजयराव शिवतारे या त्या माणसाचं नाव ठेवा. दुसरं उदाहरण तर त्यांनी हिमालयापेक्षा एक मोठा जोक केला की मी विमानतळ मंजूर करून आणला पुरंदरला. तो शेतकऱ्यांची इच्छा असेल तरच होईल वगैरे याच्या ह्या मताशी मी पूर्ण सहमत आहे, पण त्याची कथा सांगणं तुम्हाला गरजेचं आहे. भारत सरकारमध्ये विमानतळ खातं असतं, महाराष्ट्र शासनामध्ये किंवा देशातल्या कुठल्याही राज्य सरकारमध्ये सुरेशांना विमानतळ खातं नसतं किंवा नागरी उड्डयन खातं नसतं. आणि यांनी सांगितलं मी विमानतळ मंजूर करून आणलं, माझ्याजवळ फाईल आहे, तुमच्यापैकी सर्व पत्रकारांना आणि सर्व जनतेला मी ती दाखवायला तयार आहे. दत्तानाना वगैरे त्यांचे सर्व सहकारी आहेत की हा पत्रव्यवहार सुरुवातीला 2005 पासून सुरू झालेला आहे. त्यावेळी विजयराव शिवतारेंचा पुरंदरच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात जन्मही झालेला नव्हता.
आणि सगळ्या पत्रकारांना किंवा कोणी तुमच्यापैकी म्हणेल त्याला ती एवढी मोठी फाईल मी भारत सरकारच्या पत्रव्यवहाराची दाखवायला तयार आहे. एवढं खोटं बोलायचं की त्या खोटं बोलण्याला काही सीमा असावी. कारण त्यांनी काही आरोप, मी दुर्गाडे सरांनी सांगितलं की मी स्वतःवर दुसऱ्यांवरती टीका करत नाही आणि मी भाषणं करतोय त्या ठिकाणी टीका करत नव्हतो, परंतु परवा त्यांनी दोघांनी जे मुद्दे मांडले त्याला उत्तर देणं मला जरुरीचं वाटतं, म्हणून मला या मुद्द्यांवर यावं लागतंय. कारण 2 महिने आम्ही भाषण करत फिरतोय सगळीकडे, सॉरी गेले 12-14 दिवस भाषण करत फिरतोय आणि दुर्गाडे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे काही वेळाला आम्ही अगदी उपाशी राहून सुरेशांना 10-10, 12-12, 15-15, 18-18 गावं एका दिवशी केली. घरी गेल्यावर कधी कधी विचारलं तर जेवण मिळेल का म्हणून विचारल्यावर लाजही वाटायची की रात्री 12 वाजता हा माणूस जेवण मागतोय, आल्यावरती मी जेवलोय म्हणून सांगायचो आणि न जेवता झोपून घ्यायचो, अशी परिस्थिती. कारण सगळ्या गावांना, सगळ्या उमेदवारांना कुठल्याही पक्षाचा असो एवढ्या कमी कालावधीत पोहोचणं, तोही आमचा मतदारसंघ सुरेशांना नऱ्यापासून निरेपर्यंत आणि गराड्यापासून रिशापिशापर्यंत कुठे कुठे पळणार 15 दिवस, असे अनेक प्रश्न. मी विजयराव शिवतारेंचा तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो. दिवे गाव आहे माझं स्वतःचं गाव आहे सुरेशांना, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी आंतरराष्ट्रीय बाजारतळ मंजूर करून आणलेला आहे. अहो, आंतरराष्ट्रीय बाजारतळ हा सुद्धा केंद्र सरकारच मंजूर करतं, कारण दोन देशांचा संबंध असतो दुर्गाडे सर. आंतरराष्ट्रीय बाजार परराष्ट्र खाते मुळात राज्य सरकारमध्ये नसतंच. आणि आमच्या तिथं मला आनंद वाटला ती बातमी वाचून, मी खोलात चौकशी केली. पणन संचालक त्या खात्याचे प्रमुख असतात आपले, आणि आपल्या बारामतीचेच, मला आडनाव आठवत नाही आता, बारामतीचेच ते डायरेक्टर ऑफ मार्केटिंग पणन खात्याला होते. त्यांनी तावरे साहेबांना मी विचारलं, म्हटलं अहो ते GR तरी द्या मला, त्या शासनाचं परिपत्रक द्या की जिथं दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजार मंजूर झालाय, खूप आनंदाची बाब आहे, माझं स्वतःचं नेटिव्ह प्लेस आहे, माझं स्वतःचं गाव आहे. अहो साहेब म्हणे तुम्हाला काय द्यायचं, असं काहीच घडलेलं नाही म्हणे, आजही घडलेलं नाही, आजही घडलेलं नाही. आणि माझं त्याला तुमच्या सर्वांच्या साक्षीने त्यांना जाहीर आव्हान आहे की असं 2 ओळीचं पत्र किंवा 2 पाणी पत्र दाखवावं की दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजार मंजूर झालाय. आता हे सगळं झालं, मागच्या मधल्या काळात खूपच टीका झाली, एवढी टीका झाली, एवढी टीका झाली, मग त्यांनी एक शील्ड केलं, काहीतरी ढाल पुढे केली पाहिजे म्हणून सुरेश अण्णांच्या तालुक्याचं उपकेंद्र आमच्याकडे आणण्याचा घाट घातला. तुमच्या APMCचं म्हणजे हवेली तालुक्याच्या मार्केट कमिटीचं उपकेंद्र दिव्याला करणार अशा प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य, हे एक नाटक केलं पुन्हा. आणि सुरेश अण्णांच्या शेजारी तर त्यांनी एक मोठा विनोद केला. आपल्याकडं नदी सागराला मिळते का सागर नदीला मिळतो?
यांनी काय केलंय, पुणे महानगरपालिकेतून सुरेश अण्णांच्या शेजारची दोन गावं फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही महानगरपालिकेतून काढून नगरपालिका निर्माण केली त्याची. झाले 6 महिने आता, बरोबर ना अण्णा? अजून तिथे एकही कर्मचारी नाही आहे का अण्णा? तुम्ही तिथे राहताय. म्हणजे नॉर्मल प्रक्रिया अशी असते की शहराजवळची छोटी खेडी शहराला जोडली जातात. पुणे महानगरपालिका ही 50-100 वर्ष नागरिकांना नागरिक सुविधा, रस्ते, पाणी, वीज पुरवणारी संस्था आहे. त्या संस्थेला काय अनुभव आहे. जसं आपण म्हणतो की अनुभवी माणूस आहे त्याचं ऐका, त्यांचं वय 60 आहे, त्यांनी त्यांचं आयुष्य तुमच्यापेक्षा खूप मोठं आहे, तसे लहान मुलांनी त्यांचं ऐकावं. त्या संस्थेकडून काढून याची नगरपालिका केली आणि आता पुन्हा पत्र काढलं की पुढचे 6 महिने हे महानगरपालिकेनेच त्यांचं काम करावं. म्हणजे डोंगर पोखरून उंदीर काढला अशा प्रकारे त्यांचं काम चाललेलं आहे. हे मी का सांगतोय, कारण त्यांनी काल परवाच्या भाषणामध्ये माझ्यावरती काय अनेक आरोप केले. ते म्हणले निवडणुकीला 3 फॉर्म भरले. अहो कायद्याने 4 फॉर्म भरता येतात, हेही तुम्हाला जर साधं माहीत नसतं. 4 फॉर्म प्रत्येक उमेदवाराला भरता येतात आणि एका उमेदवाराला 2 ठिकाणी सुद्धा उभं राहता येतं. हे कायद्यातली साधी तरतूद तुम्ही राज्यमंत्री राहिलेल्या माणसाला माहीत नसेल. ठीक आहे ना, मी एक अपक्ष म्हणून भरला होता फॉर्म, कधी एखाद्या फॉर्ममध्ये चूक होऊ शकते आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक काळजी करणारा माणूस एक पर्यायी व्यवस्था म्हणून एक फॉर्म एक्स्ट्रा भरूनच ठेवत असतो. एवढंच मी त्यांना सांगतो की तुमच्या बालबुद्धीला आणि तुमच्या नॉलेजला ज्या गोष्टी माहीत नाही त्याच्याबद्दल वक्तव्य करू नका. आणि पुरंदरच्या जनतेला तुम्ही 2007च्या बौद्धिक परिस्थितीत नेऊ नका. त्याच्यानंतर नवीन पिढी आली, ती शिकलेली पिढी आली, त्यांना तुम्ही खोटं बोललेलं ताबडतोब समजतंय. आणि आता तर तुम्ही 2 पिढ्यांना खोटं बोललाय, आमच्या एक ज्येष्ठ पिढीला आणि एका तरुणांना. 15 वर्षापूर्वी ते जे बोललाय तेच आज बोलताय. अशा प्रकारे त्यांनी हा जो प्रपंच लावलेला आहे खोटं बोलण्याचा, तो जर आपल्याला हाणून पाडायचा असेल तर परिवर्तन हे अटळ आहे. आता दुसरे आमदार महोदय आहेत सध्याचे श्री संजय जगताप, मी नाव घेऊनच बोलतो, काय त्यांचं नाव घेण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये काहीच वावगं नाही. त्यांनी 2014ला एक घोषणा केली, पुरंदर तालुक्यामधला एकही इंच बिना पाण्याचा मी ठेवणार नाही, सुजलाम सुफलाम करणार. बबन भाऊ बरोबर आहे का? म्हणता ते बरोबर आहे ना? ते नंतर ते 2019ला सासवडमध्येच पाणी नाही, हा यांचं म्हणणं आहे की पुरंदर तालुक्याचं इंच आणि इंच सोडा, सासवडमध्येच पाणी नाहीये.
आणि 2019ला तर त्यांनी राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा केली की म्हणजे माझ्या खिशातले स्वतःच्या खर्चाचे 1200 कोटी रुपये टाकून मी गुंजवणी धरण पूर्ण करणार. आता काल त्यांनी परवा माझ्यावर आरोप केला आदर्श घोटाळा, आदर्श सोसायटी 2007ला आणि मी 2015ला म्हाडामध्ये होतो. बरं, दुसरं त्यांना एवढंही नॉलेज नाही 5 वर्ष आमदार राहिलेल्या माणसाला की आदर्श घोटाळा, आदर्श सोसायटी ज्याच्यामध्ये अशोकराव चव्हाणांना कदाचित मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं, त्यांच्याच पक्षात ते काम करत होते त्यावेळेलाही. ते नगर विकास विभागाचं काम होतं. माझी नगर विकास विभागामध्ये आयुष्यात कधी पोस्टिंग झाली नाही, ना तर कुलाबाच्या आदर्श सोसायटीची कधी फाईल माझ्या हातात आली होती. आरोप करायचा तर थोडा अभ्यास तरी करा. आजही त्यांनी सांगितलं की संध्याकाळी थोडा अभ्यास करून केला तर तुम्हाला पटेल तरी ना. तेवढं सुद्धा नाही की मी किती साली तिकडे होतो. बरं, त्या खात्याचा आणि नगरविकास खात्याचा काहीही संबंध नाही. आणि म्हणे कशासाठी यांना आमदार व्हायचंय, तर म्हणे पाकिट संस्कृती त्यांनी सुरू केली. अहो, पाकिट संस्कृती पुरंदरमधल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर जाहीररित्या ॲफिडेव्हिटवर देतील तुमच्याबाबत. इथं जर कोणी कॉन्ट्रॅक्टर उपस्थित असतील तर ते शपथेवर लिहून देतील हे पाकिट संस्कृतीबाबत. आम्हाला जर परिवर्तनातून संधी मिळाली तर मी आपणास सांगू इच्छितो ही पाकिट संस्कृती, कॉन्ट्रॅक्टरची पर्सेंटेज संस्कृती ताबडतोब बंद करा किंवा बंद केली जाईल. आणि कामाची क्वालिटी, त्या गावाला मिळालेलं ते जे काम आहे ते अनेक अडचणीतून मिळालेलं काम असतं, त्या कामाची क्वालिटी चांगली ठेवा, परंतु या भानगडीत पडू नका, हे मी आपल्याला जाहीररित्या आश्वासन देतो. त्यांनी सांगितलं काही लोकांना तुम्ही नोकऱ्या नाही लावल्या. अहो, त्यांचेही भाऊ एक सनदी अधिकारी आहेत. माझ्या गावात जाऊन विचारा मी किती लोकांना नोकऱ्या लावल्या ते. माझ्या मार्गदर्शनातून म्हणा किंवा माझ्याकडे पाहून दिवेगावला तालुक्यातल्या अधिकाऱ्यांचे गाव म्हणून ओळखलं जातं, हे वक्ते सांगतात. हे व्यासपीठावरील वक्ते गावोगाव उल्लेख करत होते आणि त्यांनी असा आरोप करावा हे मोठं उलट त्यांनी गेल्या 5 वर्षात किती लोकांना नोकऱ्या लावल्या आणि किती लोकांच्या नोकऱ्या काढल्या आणि किती लोकांना अर्धाच पगार दिला जातो त्यांच्या संस्थांमध्ये, याचा अभ्यास करावा. आणि माझ्यावर आरोप करताना आता म्हणे आम्ही आणखी एखादं प्रकरण आदर्श सारखं, अहो जरूर काढा, जरूर काढा आणि शक्य असल्यास त्याच्याबद्दल गुन्हा सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल करा. माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे.
केवळ निवडणूक आली आहे. मी तर मागच्या वेळेला त्यांचा निवडणूक प्रचार प्रमुख होतो, काही घटना घडल्या आणि मी या अनुषंगाने सांगू इच्छितो, दुर्गाडे सरांनी सांगितलं, ज्या दुर्गाडे सरांच्या उपस्थितीतच 2019ची माझी निवडणूक उमेदवारी 26 नोव्हेंबर 2019ला अजितदादा साहेबांनी जाहीर केली होती. पुरंदर तालुक्यातले सर्व ज्येष्ठ नेते त्यावेळेला हजर होते. त्यांनी तो शब्द आता पाळला, थोडासा इतिहास घडला, दुर्गाडे सर इच्छुक होते, कॅपेबल होते, हे मलाही मान्य आहे, त्याच्यामध्ये मी खोलात जात नाही. परंतु त्यांनी याच्या बाबतीत असं खोटं बोलू नये की गेल्या वेळेला हा निदान शब्द दिलेला होता की या वेळेला मला असू द्या, पुढच्या वेळेला आम्ही थांबू. त्यावेळेला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होत्या 2019लाही, पण आता त्याच्यानंतर राजकीय गणित तालुक्यातली टोटलीच बदललेली आहे. आणि दादागिरी आणि गुंडगिरीबाबत तर काय बोलायचं, इथं संभाजीराव कुंजीर बसलेले आहेत, माजी आमदार आमचे ज्येष्ठ नेते आहेत, वयाने जास्त आहेत. पुण्याचं काँग्रेस हाऊस, पुण्याच्या जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटी, सुरेश अण्णा हे महात्मा गांधींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं काँग्रेस हाऊस आहे, बरोबर आहे ना? त्या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ नेते, एक लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी यांना काय वागणूक देण्यात आली त्यांच्या हातून, स्वतःच्या हातून, हे आपण जर पाहिलं यूट्यूबवरती ती अजूनही व्हिडिओ आहे, तर आपली मान शर्मेने खाली जाईल. आता ते सांगतात आम्ही तालुक्यामध्ये बरेच कामं केले. अहो 8 कोटी रुपये प्रत्येक आमदाराला हे आपोआपच मिळतात आमदार निधी म्हणून. त्या आमदार निधीमधले कामं केले म्हणजे आमदार निधीचे 5 कोटी रुपये आणि डोंगरी विकास परिषदेचे 3 कोटी रुपये हे प्रत्येक आमदाराला न मागता प्रत्येक सरकारकडून मिळत असतात. 288च्या 288 आमदारांना त्यातली कामं तुम्ही केली म्हणजे मी काही कामं केली असं अजिबात म्हणता येणार नाही. ते तुम्हाला फक्त सोयी सुविधांसाठी वेगवेगळ्या गावांना द्यायचे असतात. प्रोजेक्ट किती आणले, स्वतः प्रयत्न करून अंदाजपत्रकात मोठे प्रोजेक्ट किती टाकले. मी एक दोनच उदाहरणं देतो तुम्हाला. आम्ही गोगलवाडी ते पठार भिवरी हा रस्ता PMRDA कडून करून घेतला 15 कोटी रुपयांचा. दिवे घाट ते हडपसर, सुरेशांना तुम्ही ज्या रस्त्याने येता मंतरवाडीसाठी तुम्हाला दरवेळेला अर्धा तास राखूनच ठेवावा लागतो त्या ट्रॅफिक जामसाठी.
त्या ठिकाणी ही सगळी ट्रॅफिक जामची समस्या सोडण्यासाठी दिवे घाट हा रेकॉर्डवरती वन खाता असल्यामुळं थांबलेला होता 2-1 वर्ष, तो आम्ही प्रश्न सोडवला. जसा आम्ही कानिफनाथ मंदिराच्या रस्त्याचा सोडवला, ढवळेश्वरचा सोडवला, आपलं सर्वांचं आवडतं भुलेश्वर इथला प्रश्न सोडवला, मी स्वतः सोडवला. मी स्वतःची पाठ थोपटून घेत नाही, पण त्यामध्ये मी प्रयत्न केले, वन खात्याच्या परवानग्या मिळवल्या आणि त्या गावकऱ्यांनी त्यांनी मग कोणी स्वतःच्या वर्गण्यातून पॉप्युलर कॉन्ट्रीब्युशननी ते रस्ते सुद्धा तयार करून घेतले त्या ठिकाणी. म्हणून मला सांगायचं आहे की ह्या दोघांच्या भूलथापांना आपण बळी न पडता परिवर्तनाचा जो सुरुवातीला तुम्ही बोर्ड लावले होते तालुक्यामध्ये की परिवर्तन अटळ आहे, परिवर्तन जर केलं नाही तर गेले 15 वर्ष जो या 3-4 वांगी दाखल ज्या योजना मी सांगितल्या तुम्हाला, अर्धवट मुद्दा राहिला होता फुरसुंगी आणि उरुळीचा. तुमची मागणी होती की टॅक्स कमी करा, टॅक्स कमी करायला अजिबात हरकत नाही त्यांची, आजही टॅक्स कमी करा एवढी. आता महानगरपालिकेतल्या एरियांचं झालं, आता यांचं काय होईल तो मोठा प्रश्न आहे, कारण तुम्ही त्यांना बाहेर काढून टाकलेलं आहे फुरसुंगी आणि देवाच्या उरुळीला. असा उलटा प्रकारचा कारभार विजयराव शिवतारेंचा चालू आहे. म्हणजे त्यांची ते शहरातून गावं बाहेर काढणं म्हणजे जखम पायाला आणि मलम लावलाय हाताला असा प्रकार झाला. लोक म्हणतात की आमचा प्रॉपर्टी टॅक्स कमी करा, आमच्या गोडाऊनचा टॅक्स कमी करा, याच्याऐवजी त्यांनी त्याच्यावर उपाय काय काढला तर महानगरपालिकेतून ही गावं वगळून इतर ठिकाणी टाकली. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की बाकीचे मुद्दे बरेच वक्त्यांनी कव्हर केले होते, मी ते रिपीट करत नाही. माझ्यावरती काय कुठलाच आरोप करायला काही इलेक्शन पूर्वी आता 2 दिवस राहिले, काहीतरी आरोप तर काढलाच पाहिजे, आपण तो तरी अभ्यास करून काढा ना, ज्याचा काही संबंधच नाही असा मुद्दा संजय जगतापांनी परवा काढलाय आणि विजयराव शिवतारेंनी म्हणे यांनी 2-2 फॉर्म भरले. अहो 4 फॉर्म भरण्याची कायद्यात तरतूद आहे वगैरे असे बरेच मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये बोलता येईल, पण सर्वच गोष्टी मला त्यांच्यात बोलण्यात आपल्याशी वेळ घालवायचा नाहीये. मी शेवटी एवढंच सांगतो की आपल्या पुरंदर तालुक्याला दत्ता झुरंगे यांनी जे मुद्दे मांडले तेही मुद्दे या ठिकाणी माझ्यासमोर आहेत, पण ते रिपिटेशन होईल आणि थोडंसं वेळेचं बंधन आहे. MIDC बाबत ते बोलले की MIDC आणि कॉलेज, एखादं कॉलेज नवीन निघणं हे निश्चितच आपल्याकडे गरजेचं आहे. आणि MIDC जेजुरीच्या MIDC मध्ये जेजुरीच्या MIDC मध्ये 15 ते 20 हजार मुलं मुली किंवा युवक काम करत आहेत, म्हणजे तेवढे कुटुंब त्या ठिकाणी त्यांचे प्रपंच त्याच्यावर चालतात. दुसरी MIDC जर आपल्याला कमी बागायती क्षेत्र जाऊन राख नवळी भागात करता येऊ शकली तर आणखी बेरोजगारीचं काही अंशी तरी प्रश्न सुटेल याची मला मनोमन खात्री आहे. सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांच्या मला वाटतं दुर्गाडे सरांच्या भाषणामध्ये ते आलं, पुणे ते सासवड मेट्रोचा जो अत्याधुनिक प्रकल्प दादांनी केला की ती मेट्रो मी करणारच करणारच असा त्यांचा शब्द आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि अंदाजपत्रकाच्या माध्यमातून ज्या वेलफेअर स्कीम दादांनी दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण अजितदादा पवार हे दिलेल्या शब्दाचे पक्के असतात. माझ्या बाबतीत तर असं घडलंय, भले ते राजकीय गणित राजकीय असेल, परंतु 19ला त्यांनी ठरवलं होतं. यावेळेला सुद्धा दुर्गडे सरांची इच्छा होती, त्यांनी सांगितलं की इच्छा असणं त्यांची प्रबळ दावेदारी असताना सुद्धा आमच्या दोघांशी त्यांनी चर्चा केली आणि त्याच्यानंतर हा घेतलेला निर्णय आहे. परंतु मला एकच सांगायचं आहे की या भागामध्ये एखादं चांगली MIDC, एखादं चांगलं हॉस्पिटल, महिला सुरक्षा असेल, रिलिजियस टुरिझमचा उल्लेख दुर्गडे सरांनी खूप चांगला केला. या भागामध्ये आपल्याकडे नारायणपूरचं दत्त महाराजांचं स्थान असेल, कानिफनाथ असेल, भुलेश्वर असेल, जेजुरीगड असेल, पांडेश्वर असेल, असे कितीतरी कितीतरी देवस्थान आहे की एक दिवसभर माणूस फिरला तर 5-2 दिवस त्याला एक हे पाचही स्थानांना फिरायला लागू शकतील. असू द्या, आपल्याला वेळेचं बंधन आहेत, माझ्याकडे मुद्दे भरपूर आहेत. शेवटी मी आपल्याला एकच सांगतो, एक या 20 तारखेला आणि दुर्गाडे सरांनी सांगितले त्याप्रमाणे मॅच क्रिकेटची खेळायची असो का कबड्डीची खेळायची असो, आम्हाला जिंकायचंच अशी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली आणि आपल्यापैकी प्रत्येक जणांनी ठरवलं की मीच उमेदवार आहे तरच आपल्याला हे शक्य आहे आणि मीच ही विकेट घेणार आहे आणि मीच हा षटकार मारणार आहे, अशी भूमिका आपण प्रत्येकाने घेतली तर आपल्याला ही निवडणूक जिंकणं अजिबात अशक्य नाही. पण पुढचे 2 दिवस आपण सर्व नातेवाईकांना पुन्हा एकदा आणि आपल्या पै पाहुण्यांना पुन्हा एकदा विनंती करून याच्याबाबत सजग राहून 5 नंबरचं बटन घड्याळासमोरचं 5 नंबर अनुक्रम नंबर 5ला घड्याळ आणि त्याच्या समोरचं बटन दाबून हा गुंजवणीबाबत मी एवढंच सांगू इच्छितो की गुंजवणीचं जे काय 2 डिस्ट्रीब्युशन सिस्टीम त्याच्यामध्ये आहेत, आपल्याकडे वेळेची कमतरता नाही तर ते मी तुम्हाला समजावूनही सांगितलं असतं. एक आमच्या सोमर्डीला पाणी घेणं आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्सने नेलं आणि दुसरं घाटाच्या पलीकडच्या बाजूने नेण्याची सिस्टम एक आहे. तो निर्णय अधिकाऱ्यांना जो काय घ्यायचा तो घ्यावा, इरिगेशन खात्याने जो काय घ्यायचा तो घ्यावा, पण दोनपैकी एक निर्णय लवकर घ्या. असं जर त्यांनी केलं नाही, तुम्ही परिवर्तन घडवून आणलं, मला संधी मिळाली तर तुमच्या सकट सगळेजण आपण इरिगेशन खात्यासमोर जाऊ.
कारण या ठिकाणी
या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब. झेंडे साहेब आगे बढ़ो, झेंडे साहेब आगे बढ़ो,
काम करत राहू. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वाडा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वाडा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
या.